मैडम ने पूरा बताया आपको पढ़ो परदेश। अभी पढ़ो परदेश का जो मैं बताऊंगा कल जो है तो आ, इसका जो है तो परिपत्रक निकला समाज कल्याण के बबोरिया सर के हाथ से। और तीन बार से जो है तो पचहत्तर बच्चों के लिए बाहर पढ़ने के लिए गवर्नमेंट जो तो चालीस से पचास बच्चों ने उसके जो लिए अप्लाई किया और इसमें से अल्पसंख्यक में से मुस्लिम जो तो तीन से चार बच्चे हैं। तो शासन तो काम कर रही है, मगर हमको भी जो है तो अवेयरनेस करना पड़ेगा कि कि हमारे बच्चे भी ये इसका योजना का फायदा उठाए। आज करनी कार्यक्रम जो है तो इसकी हमारी कमेटी है, तो चार साल से इसकी तो कमेटी नहीं बनी हमारी। बार बार सेंट्रल गवर्नमेंट से जो योजना है इसकी अमल बजावनी करो। आगे जाइए, इसमें कौन कौन से आगे जाइए, नेक्स्ट। बहुत सारे इसमें योजना है, कुछ आप उसको प्रस्ताव दे सकते हैं कि दवाखाना बनाना है आपको, कुछ लड़कियों के लिए स्कूल बनाना है, तो हर जिले का काम है कि उसका प्रस्ताव लेके ऊपर तक भेज के उसको सेंक्शन करे। और चार साल से इसकी जो है तो मीटिंग नहीं हो रही और अभी कमेटी नहीं बनी इसकी। ठीक है, ये पूरी योजना हो गई। अभी नेक्स्ट जो पीपीटी है जरा उसको थोड़ा बता दिए तो मैं अच्छे से आपको थोड़ा बता देंगे। मार्टी कृति समिति
अजहर भाई, माफ़ी चाहता हूँ, आप सब बता रहे हैं।
जी जी
अभी कार्यक्रम के अध्यक्ष माननीय कलेक्टर, डेप्यूटी कलेक्टर मैडम भी उपस्थित नहीं है। ये चीज़ें तो हमको मालूम है, पर इसमें इम्प्लीमेंट क्या होता है और ये रवाई कैसे आती है,
ये होगा तो चर्चा चर्चा होगी ना इसके बाद। अभी चर्चा इनो करेंगे, अभी अधिकारी लोग आए है ना, प्रतिनिधि
तो सुनने के लिए अध्यक्ष नहीं है ना, अब हम सुन के क्या करें?
आपलं आपलं निवेदन जे आहे ना ते या ठिकाणी देण्यात यावं.
खाली खानापुरी.
मीटिंग नंतर आपलं निवेदन घेऊ.
मैडम नहीं किसको सुना के करेंगे अपन?
नाही मॅडम, हे अ, यांनी ते सांगितलंय, परंतु जे आपले सरकारी अधिकारी आलेले आहेत
हाँ, अधिकारी उसमें कुछ
हाँ,
त्यांनी सांगायला पाहिजे की काय काय केलं.
त्रुटि क्या है,
आता हे
माझं म्हणणं तेच आहे.
उनका जो है तो अभी योजना इम्प्लीमेंट कैसा है वो थोड़ा दस मिनट।
आर्थिक विकास महामंडळाचे अधिकारी आलेले आहेत, त्यांनी सांगा किती लोकांना त्याच्या काय कोणत्या योजना
अभी ये योजना इसलिए बता रहे हैं कि अभी ये योजना चालू गवर्नमेंट, इसमें से इम्प्लीमेंट क्या है, अभी
आपकी बात पे एग्री.
आमच्याकडूनच हे तर सगळं आम्हाला माहिती आहे.
जो योजना है इसका आगे बता रहे हैं।
मग.
याची माहिती प्रत्येक डिपार्टमेंटनं द्यायची आहे. आजच्या या अल्पसंख्याक हक्क दिवसाच्या सर्वप्रथम आपल्याला शुभेच्छा देते. हा सगळ्यात महत्त्वपूर्ण असा दिवस आहे. समाजाचा जर विकास करायचा असेल तर त्याच्यामध्ये सर्वांगीण प्रगती करणं हे सगळ्यात महत्त्वपूर्ण धोरण शासनाचं असतं आणि त्या दृष्टीने हा अठरा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी युनो या आंतरराष्ट्रीय संघटनेने अल्पसंख्याकांचा जाहीरनामा, धार्मिक, वांशिक, भाषिक या पद्धतीचा जाहीरनामा स्वीकृत केला आणि त्या दृष्टीने आपल्याला या अल्पसंख्याक नागरिकांना याचे आपलं संवर्धन जतन करण्याच्या अनुषंगाने आजचा हा कार्यक्रम महाराष्ट्र शासनाच्या वतीनं साजरा करण्याचे निर्देशित केले आहे. त्यानुसार आज जिल्हा प्रशासनाच्या वतीनं या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अतिरिक्त सी ओ माननीय बोकीम साहेब, त्याच्यानंतर आलेले विविध विभाग प्रमुख, या अल्पसंख्याकसाठी सामाजिक काम करणाऱ्या संस्था, संघटना, आलेले नागरिक व इतर सर्व सदस्य यांचं सर्वप्रथम मी स्वागत करते. आजच्या या महत्त्वपूर्ण एक करत असलेले प्रत्यक्षात काम आणि त्याच्यामध्ये या अल्पसंख्याकांचा झालेला विकास हा सगळ्यात महत्त्वपूर्ण त्याच्यामध्ये उद्दिष्ट आहे. आणि याच्यामध्ये महिला असतील, मुलं असतील, युवक आहे, युवती आहे, त्यांना शिक्षण असेल, रोजगार असेल, व्यवसायाच्या संधी अशा विविध माध्यमातून उपलब्ध करून देण्याची संधी जी देण्यात आली आणि त्याचा प्रत्यक्षात लाभही या समाजासाठी झालेला झाला तरच मला वाटतं खऱ्या दृष्टीने समाज या देशाचा विकास होईल. जिल्हा प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी अल्पसंख्याकांच्या कल्याणासाठी प्रत्यक्षात जिल्हा प्रशासनाच्या वतीने अतिशय महत्त्वपूर्ण आणि चांगल्या योजना राबवण्यात येत आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम त्याच्यामध्ये या अल्पसंख्याक समाजातील जे उमेदवार आहेत तर त्यांच्यामध्ये सगळ्यात महत्त्व पोलीस शिपाई भरती याच्यासाठी भरतीपूर्व प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येत असतो. आणि त्याच्यामध्ये या प्रशिक्षणा
कोण राबवतं हे कार्यक्रम?
किती संस्था राबवतात ते पण आम्हाला
याच्यामध्ये एका संस्थेला हे काम दिलेलं जात असतो आणि त्या
आणि आता हे भरती झाली तरी हे कुणीच घेतलेलं नाही प्रशिक्षण.
चार वर्षापासून.
दोन. सर्वांनी आसनस्थ व्हायचं.
मॅडम ठीक आहे, पण हे जे स्कीम जे शासनाचे अधिकारी इथे सांगताय म्हणजे ते अवॉर्ड एखाद्या याचा अवॉर्डचे प्रस्ताव मागवतात ना, हे असे दाखवत आहे. बरेचसे ऑफिसमध्ये आता मौलाना आझाद ऑफिसमध्ये भरपूर कंप्लेंट आमच्याकडे, ते सोडून द्या विषय, प्रत्येक ऑफिसला तसं आहे. तर यांचे ऑफिसमध्ये कुठेही असं एक फलक लावलेलं नाही का हे अल्पसंख्याकसाठी योजना आहे, का हे अल्पसंख्याक याचा फायदा घेऊ शकतात, संबंधित अधिकाऱ्याचं नाव अल्पसंख्याक अधिकारी हे रिलेटेड आहे, यांचं नाव त्यांच्या ऑफिसमध्ये असं बोर्ड कुठे लावलेलं नाही. मी बरेचशा ऑफिसमध्ये येणं जाणं आहे माझा, मी एक जनतेतला माणूस असल्यामुळे तर मला हे अधिकाऱ्यांना बोलायचं आहे, तुम्ही जसं इथे कागदावर योजना दाखवताय तर अशी योजना तुम्ही राबवता का बरं नाही? अशा भरपूर योजना आहे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याकच्या, तर हा ते कमी आहे त्यांचा.
प्रचार प्रचार प्रसार झाला पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोक माहिती पोहोचत नाही, त्यांच्या कार्यालयामध्ये येतात. आता एम के सी एलच्या सरांनी, मी कामगार उपायुक्तला दहा वर्ष कमिटीवर असल्यामुळे मला सगळी तिथली माहिती आहे. आता साहेब तर येऊन काही जास्त वर्ष झाले नाही त्यांना इथे, तर यांच्याकडे एवढे योजना आहे की यांनी मागे जे संस्थेला प्रशिक्षण राबवायला दिले होते आजपर्यंत त्यांचे बिल निघालेले नाही एम के सी एल अंतर्गत. हे सोडून द्या विषय, ते पण आपल्याला काही नाही. पण दुसरी गोष्ट माझं हे म्हणणं आहे की ही योजना आपण जे सगळे सांगताय तर हे सगळे जनतेपर्यंत गेले पाहिजे आणि याचा लाभ घेण्यासाठी तुम्ही शोधलं शोधले पाहिजे, याचे उमेदवार आम्हाला कुठून भेटेल. तुम्ही हे इथे येणार आमच्याकडे आणि घेणार याच्या आशेवर स्कीमचे पैसे परत पाठवून देतात, बरेच योजना परत जातात औरंगाबाद जिल्ह्यामधून. याचे कारण काय? तर हे सर्व अधिकाऱ्यांनी याची नोंद घ्यावी आणि आपल्या संबंधित कार्यालयामध्ये पेपर पेपरच्या माध्यमातून याची प्रसिद्धी करावी व आपल्या कार्यालयात एक बोर्ड लावून तिथे निर्देशित करावे, हे संबंधित अधिकारी अल्पसंख्याकचे आहेत, ही योजना आहे, याचा लाभ अल्पसंख्याकांनी घ्यावा. आता एक माणूस बघतो, दोन बघतो, दहा बघतो, हे सर्वांना सांगत राहतात. तर असं कोणी मनाला वाईट वाटून घेऊ नका. आम्ही कोणाला असं स्पेशल टार्गेट करू शक सांगत नाही मी. ते मौलाना आझाद असो किंवा आमचा एम्प्लॉयमेंट ऑफिस असो, जिल्हा परिषद असो, सर्वांनी आपल्या पदाची जाणीव राखून सर्व कार्य पुढचा करावा ही विनंती.
मॅडम, आपली योजना आणि माझ्या ऑफिसमध्ये दोन हजार चौदापासून मी डिजिटल बोर्ड लावलेला आहे. नोटीस बोर्डवर आपण ए फोरचे पेपर्स लावलेले आहेत. हे साहेब जर आले ना, त्यांना मी दिसेल ते
हे
आले हो, आले
प्रथम दर्शन सगळं दिसेल ते.
पर्टिक्युलर डिपार्टमेंट नाही, एवढ्या चांगल्या
आणि
एक एकंदरीत भरपूर डिपार्टमेंट, तुमचं स्पेशल नाही,
योजना आहे. आजचा आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक दिवसाचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश हाच आहे
नाही, तुम्ही मौलानाचं नाव घेतलं ना साहेब, म्हणून म्हटलं मी.
मौलानाचं भरपूर हो साहेब आमच्याकडे.
की या समाजासाठी जेवढ्याही विकासाच्या योजना आहे प्रत्येक डिपार्टमेंट, तर त्यांनी वृत्तपत्र मीडियाद्वारे याचा प्रचार प्रसिद्धी झाला पाहिजे की जेणेकरून हा लाभ त्या समाजापर्यंत पोहोचेल. तर त्याच्यामुळं प्रत्येक डिपार्टमेंटने आपल्या योजना ज्या आहे त्याची प्रसिद्धी दिली पाहिजे, तरच त्या त्याची माहिती या समाजासाठी होईल आणि लाभार्थी त्याचा लाभ घेऊ शकतील.
शॉर्ट में बोल जी. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. कोण असा आदेश दिला की तुम्ही न्यायाचे पाईक बना आणि आपल्या संविधानामार्फत देखील जी महत्त्वाची गोष्ट आपल्या समोर येते ती सामाजिक न्याय, आर्थिक न्याय आणि त्यालाच प्रस्थापित करण्यासाठी कुठेतरी आज आपण हा एक दिवस इथं साजरा करत आहोत. फक्त जे जो सूर आला सर्वांच्या मार्फत तो हाच आहे की ह्या फक्त एक फॉर्मॅलिटी नसावी आणि जेणेकरून आपल्या समाजाचं हित साध्य होईल अशा प्रकारे आपण सर्वांनी मिळून काम केलं पाहिजे. अनेक गोष्टी येत असताना असे वाटतो की कुठेतरी आमच्याकडून देखील याची कमी आहे, तोही आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की हे सांगितलं गेलं की democracy is not the law of majority आणि हेही माहिती आहे आपल्याला की democracy is good system but only if minority rights are given आणि ह्याच्यावरूनच देशाचं रायटिंग केलं जातं. तर हे फार महत्त्वाची एक जबाबदारी आपल्याकडे आलेली आहे. आणि इथं आपण असं पाहत आहोत की अल्पसंख्याक आयोग आहेत, स्कीम्स आहेत, सर्व काही गोष्टी असं असताना कुठंतरी तो समाजापर्यंत ते पोहोचत नाहीत ही खंत आपल्या समोर आली. आणि त्याचबरोबर कुठेतरी आपली जबाबदारी पार पाडण्यामागं आपण कमी पडत आहोत ही खंत देखील हाऊसतर्फे मी असे व्यक्त करतो. त्याचबरोबर कुठं उदासीनता आहे, त्यांना कुठे शासकीय व्यवस्था असते त्याच्यामध्ये अनेक अडचणी असतात ते आपल्याला माहित आहेत, त्याला दूर करून त्या योजना प्रत्यक्ष लोकांपर्यंत पोहोचवाव्यात यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे, ही आपल्या सर्वांची ही गरज आहे. त्याचबरोबर कुठेतरी आज आपण पाहत आहोत की समाजामध्ये मुस्लिम द्वेष हा वाढत आहे आणि त्याच्यामुळे देखील असंही होत आहे की लोकांना असं वाटतंय की आमच्या बरोबर न्याय होत नाही आणि त्याच्यासाठी हे जे मायनॉरिटी डिपार्टमेंट आहे, अल्पसंख्याक स्कीम आहे, ते फार महत्वाचं आहे. आज जर इथं मायनॉरिटीचे कमिशनर साहेब आले असते तर आपण त्याच्यासाठी आंदोलन केलं आणि आज दिले धरणे, पण ते आज इथं आले नाहीत. त्यांच्यापर्यंत देखील ही गोष्ट पोहोचली पाहिजे की मायनॉरिटीचा हा प्रश्न आहे आणि ते स्वतः जर ॲबसेंट असतील मग याच्यावर एक प्रश्नचिन्ह उभा राहतो. त्याचबरोबर आपण पाहतो की आपण फार चांगले हे करत आहोत, शिक्षणाकडे आपण प्रयत्न करत आहोत, शिक्षणासाठी, स्वयंरोजगारासाठी, परंतु त्याचबरोबर एक महत्वाचा जो मुद्दा आहे तो मायनॉरिटीचा, तो म्हणजे त्यांची डिग्निटी आहे, इज्जत के साथ में वो जी सके. म्हणून इथं आपण हेट स्पीच होत आहेत.
ये जो निवेदन है, थोड़ा एक दो मिनट
हजार इधर
अरे
आप
आइए
आओ भाई, आओ ना, आओ ना इधर.
आप
हो गया, आ जाइए मोहम्मद भाई कहाँ है? है क्या साजिद?
साजिद भाई आओ.
आओ ना माजिद.
आज
ये हमारे टेन पॉइंट्स डिमांड है पूरे.
आए अरे वाजिद और हमारी जो पूरी टीम है, इनकी कोशिशों से, अथक प्रयत्न से महाराष्ट्र गवर्नमेंट ने पिछले जो गवर्नमेंट थी उसमें जो तो मार्टी के लिए मंजूर थी, जैसे सारथी बार्टी महाज्योति जो हर समाज के लिए बच्चों को आगे बढ़ाने का काम करे. तो हमने जो आज अल्पसंख्यक हक्क दिवस पे गवर्नमेंट का भी शुक्रिया अदा करना चाहिए कि वो बहुत सारी योजना जो है तो अच्छा करे. जहाँ गवर्नमेंट जो है तो सेंट्रल गवर्नमेंट से बहुत सारी योजना बंद हो रही है, उसी दौर में जो तो हम बोलते हैं कि हिंदू आदमी जो गवर्नमेंट है उसने जो है तो हमें जो तो मार्टी दी, उसके वजह से बहुत सारे योजनाएं जो है तो उसका इम्प्लीमेंट हुआ. और सात करोड़ रुपए जो तो पिछली गवर्नमेंट जो है तो हमें कार्यालयीन खर्चे के लिए, स्टॉक के लिए ग्यारह जनों की जो नियुक्ति के लिए सात करोड़ रुपए दी. उसी के साथ छह एकड़ जो जगह जो है तो हमारे निवासी अधिकारी जो जिलाधिकारी हैं उन्हें हरसुल में जो है तो छह एकड़ जो है तो उसको मंजूरी मिल गई है. ये बहुत बड़ी खुशी की बात है. और एक बड़ा मुख्यालय जो है तो हमारे शहर में जो है तो मार्टी जो है अल्पसंख्यक समाज के लिए जो है तो रेसिडेंशियल यू पी एस सी है, एम पी एस सी है, कौशल्य पूरे योजना का जो है तो फायदा मिले. तो ये एक हमारा निवेदन है कि एक हजार करोड़ रुपए जो है तो उसके लिए जो है तो गवर्नमेंट को आपकी तरफ से भेजे और जितने भी योजना जल्द से जल्द उसकी अमलबजावनी करे ताकि हमारे अल्पसंख्यक जो बच्चे हैं उसको ज़्यादा से ज़्यादा उसका फायदा. तो हमारे जो सीनियर है अभ्यास कमेटी, आइए सर, आइए आइए सर,
आइए अवतार से आप आइए सर,
अरे ले ले अरे ले सर.
दो दो
आइए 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 सगळे आओ, सब आइए आइए
आइए आइए बाजी
रमजानी भाई कहाँ है?
है है.
और हमारी एक रिक्वेस्ट ये है कि ये जो प्रोग्राम हुआ चार साल से हम देख रहे हैं, उसकी प्रसिद्धि जो है तो पेपर में दूसरे दिन ही आती.
हम्म सही बात.
तो ये जो चर्चा हुई है, जो निवेदन गए, तो आपके कार्यालय की तरफ से उसका जो है तो लोगों को मालूम होना चाहिए.
ते यांना पाठवून द्या ना मॅडम, माहिती अधिकाऱ्यांना
ये हमारी एक
माहिती अधिकारी
पाठवा.
कड़कड़ी ने विनती है, आप अच्छा ड्रॉ बना के प्रचार प्रसार भी होना चाहिए,
जिल्हा माहिती अधिकारी.
प्रसिद्धी देऊ.
प्रसिद्धि.
माहिती अधिकाऱ्यांना पाठवून द्या.
माहिती कार्यालय के ऊपर आ गया मैडम, नजदीक हो गया.
चला सर.
धन्यवाद.